जय भीम, जय संविधान. आपण संविधानाची पंच्याहत्तर वर्ष जी आहेत ती साजरी करत आहोत आणि त्यानिमित्तानंच प्रजासत्ताक देखील आपण साजरा करतो आहोत. हे दोन्हीही साजरे करत असताना अनेक प्रश्न या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपल्यासमोर उपस्थित होतात. भारतच नव्हे तर जग हे अलीकडे बदलताना आपल्याला दिसून येत आहे. जागतिकीकरणाची प्रक्रिया समोर दिसते आहे. नवनव संधी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासमोर आलेली आहे, येते आहे. आणि मग हे सगळं आपल्यासमोर असताना एकूणच वैचारिक सामाजिक वातावरण जे आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बदलताना, चर्चा होताना देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसते आहे. मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये संविधानाच्या बाबतीमध्ये असेल किंवा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने असेल, संविधानाच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न नवतरुण पिढीकडून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला समोर येताना दिसून येतात. मग या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आपण संविधान भारतीय नागरिकांना, नवीन पिढीला आपण खऱ्या अर्थाने सांगितलेलं आहे का? आपण त्यांच्यापर्यंत ते रुजवलेलं आहे का? आणि माझ्यासारखा जेव्हा त्या सगळ्या गोष्टींकडे बघतो तेव्हा मला असं जाणवतं की अशा प्रकारचं भारतामध्ये शैक्षणिक धोरण शासन व्यवस्थेच्या माध्यमातून जी राबवण्याची गरज होती ती खऱ्या अर्थाने राबवली गेली नाही. आणि म्हणून एका विशिष्ट काळातील शिक्षणाच्या नंतर विद्यार्थी संविधानाच्या अभ्यासापासून लांब गेलेला आपल्याला दिसून येतो. परंतु जेव्हा तो समाजामध्ये एक नवीन संधी शोधण्यासाठी असतो किंवा जेव्हा त्याच्यासमोर अनेक प्रश्न उपस्थित होतात तेव्हा त्या परिस्थितीमध्ये तो अनेक वेळा कायद्याला, अनेक वेळा संविधानाला दोष देण्याचा प्रयत्न जो आहे तो मुख्यत्वे करतो. आणि मग माझ्यासारख्याला असं वाटतं की या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आपण संविधान ज्या पद्धतीने घराघरामध्ये प्रत्येक नागरिका नागरिकापर्यंत जे पोहोचवलं पाहिजे होतं, त्याचं ज्ञान ज्या पद्धतीने आपल्याला देण्याची गरज होती ती मला असं वाटतं की मुख्यत्वे आपण दिलेली नाही. आणि म्हणूनच अनेक प्रश्न जे आहेत संविधानाच्या बाबतीमध्ये तरुण पिढीच्या समोर उभा राहतात.
मग या पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्तानं आमच्या समोर मग कोणते चॅलेंजेस असले पाहिजेत? तर पंच्याहत्तर वर्षाच्या या निमित्ताने शासन व्यवस्थेच्या माध्यमातून असेल, सामाजिक संघटनांच्या माध्यमातून असेल, संविधानाला घरोघरी पोहोचवण्याचं काम हे आम्हाला करावं लागेल. ग्रंथांच्या रूपामध्ये फक्त घर घरोघरी पोहोचवलं म्हणजे आपण संविधानाचं जागरण करतो आहोत असं होणार नाही किंवा होत नाही. आम्हाला सातत्याने शिक्षक वर्गाच्या माध्यमा माध्यमातून, जाणकार अभ्यासकांच्या माध्यमातून संविधानातल्या प्रत्येक कलमाच्या बाबतीमध्ये त्याचा अर्थ, त्याच्याबद्दलची माहिती ही जोपर्यंत आम्ही त्याला उपलब्ध करून देत नाही, त्याला ती सांगत नाही, तोपर्यंत त्याचे प्रश्न त्याला समजू शकणार नाहीत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न त्या नागरिकाकडून, त्या व्यक्तीकडून हे मुख्यत्वे होणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्राने दोन हजार एकवीस मध्ये उच्च शिक्षण विभागाच्या द्वारे विद्यापीठ स्तराला संविधानाचा एक अभ्यासक्रम लागू करून उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये तरुण पिढीला संविधान चांगल्या पद्धतीने कळावं याचा प्रयत्न जो आहे तो सुरू केलेला आहे. हाच प्रयत्न अनेक स्तरावर, अनेक क्षेत्रामध्ये, अनेक शैक्षणिक स्तरावर हा जर आपल्याला उभा करता आला तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने संविधानाचं ज्ञान, संविधानाची माहिती, संविधाबद्दल संविधानाबद्दल असलेलं काही प्रमाणाचं अज्ञान हे त्या निमित्ताने या ठिकाणी दूर होऊ शकतं. मग ते फंडामेंटल राईटच्या बाबतीमध्ये असेल, ते डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्सच्या बाबती बाबतीमध्ये असेल किंवा इतर कोणत्याही संविधानातील भागातील आणि कलमाच्या बाबतीमध्ये असेल, हे जाणून घेण्याच्या दृष्टिकोनातून संविधानाच्या प्रत्येक कलमाचा अभ्यास, त्याबद्दलची एकूण माहिती ही आपल्याला देण्याची गरज मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये आजच्या काळामध्ये आहे. आणि नक्कीच पंच्याहत्तर वर्षाच्या या निमित्ताने शासन व्यवस्थेच्या माध्यमातून, शैक्षणिक शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून, स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून आणि अशा विविध संघटनांच्या माध्यमातून नक्कीच संविधानाचा अभ्यास आणि जागरण जागरण जे आहे ते आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये सुरू करता येईल. आणि मला असं वाटतं की ती त्या पद्धतीचा प्रयत्न हा नक्कीच सुरू झालेला आहे. तेव्हा परत अशा पद्धतीने हा प्रयत्न सातत्याने होत राहील आणि संविधान हे सर्वांपर्यंत पोहोचेल अशी नक्की या निमित्ताने खात्री माझ्यासारख्याला आहे. जय भीम.